शिंदे गटाचे नेते आणि मंत्री दीपक केसरकर यांनी नुकत्याच केलेल्या वक्तव्याची आपण उद्धव ठाकरे यांना एक कोटीचा चेक दिला असल्याचं वक्तव्य दीपक केसरकर यांनी केलं होतं आणि त्यांनी हा जो एक प्रकार गौप्यस्फोट केला होता त्यामुळे एक मोठी खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. उद्धव ठाकरे यांच्याकडे मी एक कोटी रुपयांचा चेक दिला होता असं दीपक केसरकर यांनी म्हटलं आणि त्यांच्या या वक्तव्यानं चर्चांना उधाण आलं. मंत्रिपदासाठी पैसे मागितले की पक्षनिधीसाठी पैसे मागितले हे मला माहीत नाही असंही दीपक केसरकर यांनी यातून म्हटलं होतं आणि त्यांच्या या वक्तव्यामुळे चर्चा सुरू झाल्या होत्या. मी एक कोटी रुपयांचा चेक दिला होता पण मंत्रिपदाच्या आगाऊ दिले नव्हते, त्यामुळे पैसे आगाऊ दिले पाहिजेत तरच मंत्रिपद मिळतं का असा सवाल त्यांनी शिवसेना ठाकरे गटाला विचारला होता आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरच एक प्रकारे गंभीर आरोप केल्याचं पाहायला मिळालं. केसरकरांनी पत्रकार परिषदेत हा गौप्यस्फोट केला होता आणि या व त्यांच्या वक्तव्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. ठाकरे गटावर हे प्रश्न उपस्थित केले जात होते. हा जो त्यांनी गौप्यस्फोट केला तो महाविकास आघाडी सरकारच्या काळामधला होता. मात्र यावर आता ठाकरे गटाकडून सुद्धा प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. ठाकरे गटाकडून नेमकं काय प्रत्युत्तर देण्यात आलं हे सुद्धा आपण पाहणार आहोतच. मात्र या संदर्भात दीपक केसरकर यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर सुद्धा टीका केल्याचं पाहायला मिळालं किंवा आदित्य ठाकरे यांचा सुद्धा उल्लेख केला. यावेळेस ते असं म्हणाले आहेत की स्वतः आदित्य ठाकरे यांनीच मी जो चेक दिला होता किंवा माझ्या मंत्रिपदासंदर्भात स्वतः आदित्य ठाकरे यांनीच खुलासा केला होता, कबुली दिली होती असंही केसरकरांनी म्हटलं. माझ्या कर्तृत्व माझ्यात कर्तृत्व असूनही मला उद्धव ठाकरेंनी दोन हजार चौदा मध्ये राज्यमंत्री केलं, पण नंतरच्या काळात सत्ता आल्यानंतर माझ्याकडून कमिटमेंट पूर्ण न झाल्याचं मला पूर्ण न झाल्यानेच मला मंत्री करण्यात आलेलं नाही आणि याची कबुली जी आहे ती स्वतः आदित्य ठाकरे यांनी दिली असल्याचं सुद्धा केसरकरांनी म्हटलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्यात. मात्र हा जो एक कोटींचा त्यांनी जो प्रश्न उपस्थित केला किंवा माझ्याकडे पुरावे आहेत असं सुद्धा त्यांनी म्हटलं, या त्यांच्या आरोपानंतर स्वतः आदित्य ठाकरे यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं आहे. आदित्य ठाकरे यांच्याकडून या केसरकरांच्या या आरोपांवर स्पष्टीकरण देण्यात आलंय. माध्यमांनी खरं तर या संदर्भात आदित्य ठाकरे यांना प्रश्न विचारला आणि यावर आदित्य ठाकरे यांनी हे जे केसरकरांनी जे आरोप केले होते ते फेटाळून लावले आहेत. आदित्य ठाकरे असं म्हणाले की मला वाटतं खोट्या लोकांकडे किती लक्ष दिलं पाहिजे हे आपण ठरवलं पाहिजे. एवढं खोटं बोलून अशा लोकांवर कसा विश्वास ठेवायचा असा प्रश्न आदित्य ठाकरे यांनी केसरकरांच्या या वक्तव्यावर केलाय. तसंच एवढं खोटून खोटं बोलून हे लोक फक्त हे लोक स्वतः आरशात कसं बघतात असाच मला प्रश्न पडतो, असं म्हणत त्यांनी टोला सुद्धा लगावला आहे. आणि कुठेतरी हे जे आरोप होते केसरकरांनी केलेले ते फेटाळण्याचा प्रयत्न ठाकरे गटाकडून होताना पाहायला मिळतो. मात्र याआधी जे केसरकर म्हणाले होते ते नेमकं काय म्हटलं होतं ते सुद्धा आपण पाहूयात. केसरकरांनी असं म्हटलं होतं की मी जे एक कोटी दिले होते, तो जो एक कोटीचा चेक दिला होता त्याचा रेकॉर्ड माझ्याकडे आहे. मी जो मी याबाबत पत्र सुद्धा लिहिलं होतं आणि आता मंत्रिपदासाठी पैसे मागितले की निवडणुकीसाठी हे मी सांगू शकत नाहीये. पण ज्या दिवशी माझे एक पत्रकार मित्र आदित्य ठाकरेंना भेटायला गेले तेव्हा त्यांनी आदित्य ठाकरे यांना या संदर्भात प्रश्न विचारला होता की कोकणातून कोण मंत्री होणार, असा प्रश्न पत्रकारांनी आदित्य ठाकरेंना विचारला होता, ज्यावर आदित्य ठाकरे म्हणाले की दीपक केसरकर यांच्याशिवाय आमच्याकडे कोणताही पर्याय नाहीये. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात केसरकरांशिवाय दुसरं कुठलं नाव आमच्याकडे नाहीये, असं आदित्य ठाकरे यांनी एक वक्तव्य केलं होतं. मात्र त्यांनी जे वक्तव्य केलं होतं किंवा त्यांनी जे कमिटमेंट केलं होतं ती त्यांनी ती कमिटमेंट त्यांनी पूर्ण केलेली नाही, असा आरोपही दीपक केसरकर यांनी केला होता. आणि याशिवाय केसरकर असंही म्हणाले की पक्षासाठी पैसे लागतात, ते चेक न देण्यात कुठलाही कमीपणा वाटत नाही, कारण तसं अलाउड आहे, असं सुद्धा केसरकर यांनी म्हटलं होतं, ज्याचं खंडन आदित्य ठाकरे यांनी केलेलं आहे.